रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
आपुले सेजीही नाही उरू दिले. जे आपलं आपलं आहे ते संत काही ठेवलेच नाहीत महाराज. जर ज्ञानोबारायांनी हे माझी ज्ञानेश्वरी आहे, माझं भांडवल आहे, मी कोणाला देणार नाही असं जर म्हणले असते काय झालं असतं महाराज? ज्ञानोबारायांनी जर ज्ञानेश्वरी नाहीच लिहिली असते महाराज, ज्ञानोबारायांचा अवतारच झाला नसता तर या समाजाचं काय झालं असतं महाराज? आज ज्ञानोबाराय आहेत, तुकोबाराय आहेत, म्हणून हे जग आहे महाराज, म्हणून हे चंद्र सूर्य आहेत, लक्षात घ्या. आणि ज्ञानोबाराय जर झाले नसते काय अवस्था झाली असते महाराज, बिकट अवस्था आहे. हा, घातलं पाहिजे, जे माझं आहे ते दिलं पाहिजे, जे माझं नाही त्याच्यावर अधिकार नाही गाजवला पाहिजे महाराज. हा, सगळं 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 लक्षात घ्या. सद्गुरू उज्ज्वलन बाबाचं चरित्र काढा. सद्गुरू उज्ज्वलन बाबांनी सायकल तर माझी म्हणले का? ही चटई माझी म्हणले का? गाडीत तुम्ही दिलेले काय असेल खायला महाराज, एखादी शेंगदाणे असेल, पापड असेल. बाबा रात्रीच प्रसाद घ्यायचे नाही, जेवण करायचे नाही. बाबांचं एकच वेळेचं जेवण. आपलं किती वेळेचं आहे मी अजिबात कीर्तनात बोलणार नाही, निवांत जेवण करायचं आपणाला. दर्शन गडबडीत करायचंय, दर्शन पटमन आणि जेवण निवांत करायचंय महाराज. बाबा एकच वेळेस महाराज ताकासोबत भाकर खायचे, थोडीशी भाजी खायचे, बास, त्यांचं जीवन योग्य होत. आपलं जेवण आपण असा हात करतो, वरी वरी वरी, आपण घेतलं पाहिजे म्हणून, कारण या शरीराला सुद्धा आपण सांभाळलं पाहिजे. आता कीर्तनात सांगायची गरज आहे महाराज. पूर्वी असं भाकरी तव्यावरच्या महाराज फुगायच्या, फुगतो त्यांना काय खमंग वास यायच्या महाराज चुलीवरच्या भाकरी एकदम. असं एखादी माऊली जर भाजलाली भाकरी तर खमंग वास यायचा महाराज, किती जेवण करावं असं वाटायचं. आता भाकरी फुगत नाही, चपाती फुगत नाही, करणारी फुगते. हा हा गोड कमी खा, चहा कमी प्या, चहा जास्त घेऊ नका. काही काही जण वाट्यानं चहा पितात, तो पाच कप चहा बसते त्याच्यात. मी बऱ्याच ठिकाणी घरी गेलो, आम्ही बाहेर बसलो की आम्ही अर्ध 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 तिच्यातलं बी अर्ध थोडं थोडं करून ऍडजस्ट करणार. बघितलो मी एका ठिकाणी महाराज, वाटी महाराज याओ म्हणलो मी, तर ते पिऊ नका. त्याच्यानं काय होईल, शरीर सुस्त होतंय आणि फुगतंय महाराज. योग्य आहार घ्यायचा, युक्त आहार विहारस्य युक्त चेष्ट, योग्य खाल्लं पाहिजे. आता काय खाल्लं पाहिजे काय नाही सांगायची गरज नाही. शरीराला दारिद्र्याचं कार्ड द्या. आपण जरी पांढऱ्या कार्डचं असलो, आपली जर संपत्ती आठ लाखाच्या पुढे पंधरा लाखाच्या पुढे जरी असेल, वार्षिक टर्नओव्हर आपलं किती करोडोपती असेल, पण शरीराच्या बाबतीत आपण दारिद्र्यच राहायचं. दारिद्र्यचं कार्ड द्यायचं, पिवळं केशरी राशन कार्ड द्यायचं. तुमच्याकडे कोणताही इकडच्या भागामध्ये मला माहित नाही, पण आमच्या तिकडं आहे दारिद्र्यचं कार्ड, त्याला बीपीएल म्हणतो आम्ही. ते कार्ड शरीराला द्यायचं, कारण शरीराला सांगायचं थंडी वाजते ना, वाजू दे जरा थंडी, भाकर पाहिजे ना, एक भाकर आहे ना तेवढीच खाऊन उठायचं, परत मागायचं नाही. कोणाला सांगायचं नाही तर तुम्ही म्हणसाल आता जेवायला बसला गुरुजी एवढंच खायचं ना उठायचं ना गप जायचं. शरीराला सांगायचं, आपण आपल्याला सांगायचं. कडकडून भूक लागल्याशिवाय खायचं नाही बरं का, सांगायचं. आणि अशा गोष्टी पाळायचं, कारण आज खाण्यावर कंट्रोल नाही महाराज बऱ्याच जणांचं. खाण्यावर कंट्रोल ठेवावं, शरीर स्वास्थ्य ठेव राहतं व्यवस्थित. सकाळी व्यायाम करावा, सकाळी नाही जमलं तर संध्याकाळी तर वॉकिंग करावं, घरातली कामं करावी. घरातली एक छोटीशी छोटेसे काम करण्यासाठी घरात सत्तर वर्षाची बाय माऊली येते, सगळं झाड लोट साफ भांडे कुंडे सगळं खाते, आणि तरडी वाण घरातली बाई मी मोठी मग निवांत बसते महाराज. असं करू नका. आपल्या घरात वॉशिंग मशीन राहावं, पण आपल्या शरीराला सुस्तपणा देण्यासाठी ती यंत्र आहे. आपल्या हाताने देवा म्हणजे शरीर व्यवस्थित राहील. योग्य प्रकारचा आहार घ्या, व्यायाम करा, बस एवढी सूचना आहे. असो, जे आपलं नाही, जे आपलं नाही त्याच्या मोहात पडायचं नाही. आपलं असलं की दुःख देते, आपलं असलं की दुःख देते. आपण जर एसटीनं आलो, एसटीनं आलो आणि एसटीतून उतरलो, परत एसटी गेली, आपण असा विचार करतो का माझ्या ठिकाणी कोण बसला असेल, माझ्या ठिकाणी बसलेल्या शीटला कोणी पत्रीत पत्ती तर मारली का, कोणी केळाचं सालपट टाकलं का, कोणी उलटी केली का, असा काही विचार करतो का? कारण आपल्याला माहित आहे ते आपलं नाही. असंच आदरणीय हरिभक्तीपरायण अनिल महाराज पाटील यांच्या मुखातलं एक वाक्य आहे, एक छोटासा दृष्टांत आहे. काय झालं, एक आजोबा शेताला गेले, पळत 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 एक मुलगा आला, त्यांचा मुलगा, चांगला मोठा सन्मान होता त्यांचा. आणि मुलगा आला आणि मुलगा पळत पळत येऊन सांगतोय, आजोबा आजोबा. काय झालं रे, काय झालं, कशाला रडतोस तू? रडत रडत आला, आजोबा आजोबा. अरे काय झालं लवकर सांग ना, वेळ नाही आता आपल्याला. आजोबा घराला आग लागली म्हणला, घराला आग लागली. आजोबाने सांगितलं लागू दे की मग, गावातलं घर आहे, कुणाच जळ झाले जाऊ दे, तू कशाला टेन्शन घेतो, मी आहे ना तुला, रडू नको, बस खाली गपचीप. थोड्या वेळानं महाराज दुसरा नातू पळत पळत आला. आजोबा आजोबा आजोबा. अरे काय झालं? आजोबा घर जळते घर. अरे जाऊ दे की मग, का आपलं काय आहे का घर तेवढं रडायला, रडू नको गप बस, मी आहे ना. आजोबा आपलं घर जळतंय म्हणला लगेच. आपलं म्हणलं की आजोबा बी रडायला लागला महाराज. नंतर एक नातू आला पळत पळत दुसऱ्या पोराचा, आजोबा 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 आजोबा. आजोबा रडत होते कारण आपलं घर असल्यामुळं. आजोबा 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 रडू नका रडू नका रडू नका. काय झालं काय झालं? अरे घर जळतं ना आपलं. आजोबा रडू नका, काकाने घराचा सौदा केलेला आहे, घर विकलेलं आहे म्हणलं अगोदरच. असं आहे का म्हणला, जळते जळते म्हणले काय त्याला, कधीतरी जाणारच आहे. देह काळाचे धनकुबेराचे येते मनुष्याचे काय आहे.
काय आहे
कीर्तनाच्या शेवटी का म्हणून जावं लागेल मला. आजोबा शांत. दुसऱ्या पोराचं पोरग पळत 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 आलं नातू, आजोबा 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 आपलं घर जळतंय. अरे जाऊ दे की काय बिघडलेलं आहे, ते सौदा झालेला आहे तवाच. आजोबा तसं नाही, सौदा झालाय पण सौदा फिरलाय म्हणले आजोबा, धंदा कॅन्सल झालाय. परत आजोबा रडायला लागले. हे कधी हसणं आहे कधी रडणं आहे का? घर माझं म्हणलं की रडणं आहे, घर माझं नाही म्हणलं की रडणं बंद आहे. तसं आपलं जे ममत्व आहे, आता बघा माझ्यासारख्या एखाद्या बापाला, माझ्यासारख्या बापाला लेक कुठं दूर असेल, आता माझी लेक दूर आहे शाळेला, लेक दूर आहे, तिची आठवण आली की मला करम करमती नाही घरात, आठवण येते पुरीची महाराज. म्हणजे ममत्व आहे, ही माझी आहे ना, ममत्व आहे महाराज. ममत्वात जे दुःख देतेस मग ते काही असो, घर असो, बंगला असो, कोणी असो, ममत्व सोडून जागा. कवणाचे माईबाप कवणाचे गणगोत मृग जळवत, असं होऊन राहिलं तर आपल्याला सगळं करायचं आहे. असोनी का नसोनी संसारी, असोनी संसार, सगळं करायचं आहे, पण हे माझं नाही, हे त्याचं आहे. घालोनी या भार, अशा अवस्थेत राहायचं, मग आपण मग निवांत राहू, मग देव आपल्याकडे येईल महाराज.
राहिलो
शेवटी तुकोबारायांनी अभंगाच्या शेवटच्या चरणात सांगितलं,
तुका म्हणे नाही धाकत परिमळ, तुका म्हणे नाही धाकत परिमळ, तुका म्हणे नाही तुका म्हणे नाही तुका म्हणे नाही धाकत तुका म्हणे नाही झाकत परिमळ, तुका म्हणे नाही झाकत परिमळ, तुका म्हणे नाही झाकत परिमळ, तुका म्हणे नाही झाकत परिमळ। चंदनाचे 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 चंदन
हा, तुकोबारायांनी शेवटी सांगावं, एवढे संतांचे गुणवर्णन आहेत, देव त्यांच्या जवळ वास करतो, तर तुका म्हणे नाही झाकत परिमळ. जर आपण सुगंधाला जर झाकलो महाराज तर तो झाकून राहू शकतो का? नाही. अशा अवस्थेत संतांचं वर्णन तुकोबारायांनी केलेलं आहे. आज असो वेळ संपलेली आहे, आपल्याला हरिपाठात आणि दीपोत्सवामध्ये बराचसा वेळ गेलेला आहे. जशी तुमची इच्छा असेल, आपल्याला काहीतरी सुद्धा माझे सात मिनिट जास्त झालेले आहेत. खरं तर माझी जरा मला पाठीचा त्रास आहे, मी सर्वांना सांगतोय, कारण बाबांच्या हयातीत जरा सेवा कमी होत होत्या. आता प्रत्येक जण, प्रत्येक कितीही छोटं गाव असू द्या, एकेका गावात दोन दोन तीन तीन सप्ते आहेत महाराज, आणि तिन्ही पार्ट्या येणार, आलं पाहिजे. आणि येत नाही म्हणलं की येत नाही सर, असं म्हणजे मी काय तुमच्या हृदयातला माणूस, कारण गुरुजीच्या बाबतीत पॉकेटाचं टेन्शन नाही, जेवायचं टेन्शन नाही, झोपायचं टेन्शन नाही, आणि राईट टाइम सातला येणार, नऊला जाणार, आपल्यालाही टेन्शन नाही, पाठवायला उशीर वगैरे काय नाही. सगळ्यात सोपं काम गुरुजीचं.
आणि विशेष आपल्या गुरुच्या दरबारात सेवा करतात, एक श्रद्धा आहे बऱ्याच जणांची. असो, माझ्याकडे काही ज्ञान नाही, मी अज्ञानी आहे, तरी सुद्धा तुम्ही सामान्य एवढं प्रेम करता मला. तुम्ही जेवढे मला हार घातलात त्या हाराच्या वजना इतकं सुद्धा माझं ज्ञान नाही किंवा वजन नाही, तेवढं तुमचं प्रेम अफाट आहे. त्या प्रेमाला मी सलाम करतो महाराज. परंतु फिरायला बी एक लिमिट असते, धावायलाही एक लिमिट असते. माझी ड्युटी आहे पुढे पलीकड, तिकडं ड्युटी करून इकडे यायचं, मग जिकडं सेवा असेल तिकडं जायचं. चार दिवस सेवा झाली की परत चार आठ दिवस विश्रांती असेल तर शरीराला टिकतंय. बरेच डॉक्टर सांगतात, आता मी बऱ्याचशा डॉक्टरकडे गेलो, पाठीचा त्रास वगैरे फिरून होतंय. मग डॉक्टरनी सांगितलं की आपल्याला जास्त बाबांची सेवा करायची आहे, आपल्याला सद्गुरू उज्ज्वलन बाबांची सेवा करायची आहे आणि या परिसरातल्या जनतेला बाबांचे विचार तुम्हाला द्यायचे आहेत, मग तुम्ही तुमच्या शरीराची काळजी घ्यावंच लागेल. असं करत जावा, एका गावाला सेवा देत जावा, दोन चार गावं टाळत जावा, दुसरे गावं करत जावा, असं करा. त्याच्यामुळं मी या गावातल्या बऱ्याचशा गोपाळ महाराजांनी, तुम्हीही तुम्ही मला सर्वांनी फोन केलं आणि मी सर्वांना विनंती केली, मला थोडंसं कमरेचा त्रास आहे, आदेश नाही, विनंती करून सांगितले की बाबांनो मला त्रास आहे, तुम्ही माझे आहात, फुलदरवाडी माझं गाव आहे आणि तुम्ही मला माफ करचाल ही विनंती आहे, मी येऊ शकत नाही, माफ करा. आणि परत सगळ्यांचा विचार झाला की एक तपपूर्ती आहे आणि तुम्ही आलं पाहिजे. कारण सुरुवातीला बाबा सद्गुरू उज्ज्वलन बाबा कधी दोन दिवसाचा कार्यक्रम, तीन दिवसाचा कार्यक्रम असं बाबांच्या तर्फेच होत होता. गोविंद आदरणीय हरिभक्तीपरायण गोविंद गुरुजीची सेवा, माझी एक सेवा अशी व्हायची इथं. तेवढे छोटे थोडे लोक यायचे, कधी माईक चालायचा, कधी बंद पडायचा, एखादा बल्ब राहायचा, लाईट जायची यायची, खीर खाऊन तसंच जायचं. मी लहान असताना अशी बाबांच्या समवेत येताना परिस्थिती होती. परंतु आदरणीय हरिभक्तीपरायण आपल्या गावात ज्यांची आज पंगत आहे, कालदास भाऊ वाडीकर, त्यांचे मोठे भाऊ वाडीकर साहेब, आरटीओ साहेब, हे बेटावर आले आणि बाबांना म्हणाले की आमच्या गावामध्ये तुमचं येणं जाणं तर राहणारच आहे, पण मंदिराचीही संकल्पना आहे. बाबांनी सांगितले तुम्ही किती देणार अगोदर मला सांगा, म्हणते मी पुढचं सगळं बघून घेतो. मग आरटीओ साहेबांनी आपला मनातला शब्द आकडा सांगितला. बाबांनी सांगितलं मी पुढचं सगळं काय असेल ते बघून घेऊ. मग नंतर सगळ्यांच्या गावाच्या सहयोगातून, बाबांच्या पुढाकारातून, आशीर्वादातून हे मंदिरही झालं. या परिसरामध्ये बरीचशी नावाजलेली माणसं आहेत, बरेचसे शिक्षक आहेत. आता इथं जोगेवाडीला किती शिक्षक आहेत मी कळालं? जोगेवाडीमध्ये किती शिक्षक आहेत सर? हा हा बारा चौदा शिक्षक आहेत. एवढे शिक्षक आहेत महाराज, आणि सगळे चांगले शिक्षक आहेत, चांगले बिझनेसमॅन आहेत, काही धंदे, ही त्यांची कृपा आहे. नवचंदवाडीतून सुद्धा सुभाष चाटले गुरुजींचे बंधू रवी चाटले साहेब, रवी चाटले साहेब आज आरटीओ साहेब आहेत. म्हणजे गावाला रस्ता नाही तरी सुद्धा अभ्यासातलं सातत्य आणि गरिबीवर मात करून महाराज त्यांनी आपल्या गावचंही नाव आणि आई वडिलांचंही नाव रोशन केलं महाराज. त्यांच्याकडून काही प्रेरणा आपण घेतली पाहिजे. असो मोठी मोठी मंडळी आहेत, गावात आहेत, परिसरात आहेत, सर्वांच्या सहकार्यातून आपला हा नामयज्ञ संपन्न होतोय. बरीचशी माता बहिणी आहेत, आपल्या घरातलं वातावरण छान ठेवा, सासा सुना नीट राहा, व्यवस्थित राहा. सासा सुनाचं भांडणं जर चालू झालं तर घरातल्या कर्त्या पुरुषाचं आयुष्य कमी होतं हे लक्षात ठेवा. कर्त्या पुरुषाचं आयुष्य वाढवून पाहिजे असेल तर तुम्ही सासा सुनानी आनंदात राहायचं. कधीतरी ऍडजस्टमेंट करावं लागतंय, कारण जीवनामध्ये मिनिमम रिक्वायरमेंट्स आणि maximum adjustment are two step happy and successful life. आनंदी जीवन जगण्यासाठी कमीत कमी गरजा पाहिजे आणि जास्तीत जास्त ऍडजस्टमेंट करून जगलं पाहिजे. असं ऍडजस्टमेंटची सवय लावा. विद्यार्थ्यांनी खूप अभ्यास करा. तरुण मुलांनी कुठलंही व्यसन करू नका, दारू पिऊ नका. दारू सर्वात वाईट आहे. दारू किती वाईट आहे, दारू किती वाईट आहे हे ऐकायचं असेल तर आपली एकुलती एक लाडकी बहीण एखाद्या दारुड्याला देऊन बघा, मग कळेल महाराज. त्या दारूमुळे जर तिचा संसार उद्ध्वस्त झाला असेल, तिचं घर उघड्यावर असेल, तिचं जर कुंकू पुसलं गेलं असेल, मग त्यावेळेस कळेल महाराज दारू किती वाईट आहे. म्हणून दारू पिऊ नका. माझ्या सोबतीचे बरेचसे दोघं तिघं महाराज आज कॅन्सरग्रस्त आहेत. मी त्यांच्याकडे जातोय, दवाखान्यात जातोय, त्यांची परिस्थिती, त्यांच्या लेकराची परिस्थिती, त्यांच्या बायकोची, त्यांच्या आई वडिलांची परिस्थिती बघतोय महाराज. अतिशय बेकार कंडिशन आहे महाराज. ते गुटखे वगैरे खाऊ नका, कारण माझ्या जवळचे माणसं, मी दुसऱ्या सांगत नाही, जवळच्या माणसांना कॅन्सर झाले दोघा तिघांना, ज्यांच्या जवळ मी दररोज बसणं उठणं करतोय महाराज. तुम्ही प्लीज खाऊ नका गोवा गुटखा. आज शपथ घ्या सद्गुरू उज्ज्वलन बाबांची, महर्षी वाल्मिकी ऋषीची, ज्ञानोबा तुकोबारायांची शपथ घ्या. आजपासून दारूला हात लावणार नाही, आजपासून कुठल्याही विमलच्या पुड्या गुटख्या वगैरे काही खाणार नाही, व्यसन करणे आज शपथ घ्या. चांगलं राहा, आनंदित राहा. आपले वडील वारले असतील, आजोबा गेला असेल, आजी गेला असेल, त्यांच्या स्मरणार्थ आपल्या शेतात जिथे मोकळी जागा असेल, एक झाड माझ्या आजीसाठी, एक झाड माझ्या आजोबासाठी, एक झाड माझ्या बहिणीसाठी, एक झाड माझ्या भावासाठी, असं पर्यावरणामध्ये आपण समतोल ठेवावा. एखादा झाड लावावा महाराज. असो, थोडासा वेळ झाला, त्याबद्दल सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो. झालेली सेवा सद्गुरुनाथांच्या चरणी समर्पण करून अतिशय गोड उत्सव तुम्ही कार्यकर्त्यांनी केला, अतिशय आनंद आहे. असाच उत्सव महाराज एक तपपूर्ती सोहळा या ठिकाणी सांगत आहोत. पुढे महाराज शताब्दी व्हावं अशी सद्गुरु उज्ज्वल बाबांच्या चरणी, ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या चरणी प्रार्थना करतो. झालेली सेवा सद्गुरुनाथांच्या चरणी समर्पण करून सेवेला पूर्णविराम देतो. ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानेश्वर माऊली माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली.
खाली बसा.
ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.